पंतप्रधानांसह भाजपचे इतर स्टार प्रचारकही उत्तर प्रदेशात प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज उत्तर प्रदेशमधील ऊंचाहार इथे प्रचारसभा झाली. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. इंडी आघाडी सत्तेत आली तर ते राम मंदिरावर बाबरी मशिदीचं कुलूप लावतील, असा आरोप त्यांनी केला आहे. तसंच इंडी आघाडी ही परिवारवादी आहे, काँग्रेसमध्ये सर्व फक्त आपल्या कुटुंबाचा विचार करणारे लोक आहेत. लालू यादव आपल्या मुलाला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत, ममता बॅनर्जी आपल्या पुतण्याला मुख्यमंत्री बनवू पाहत आहेत, तर सोनिया गांधी आपल्या मुलाला पंतप्रधान करू पाहत आहेत, असं ते म्हणाले. तसंच अमेठी ही लोकसभेची जागा स्मृती इराणी जिंकतील, असा दावा अमित शहा यांनी केला आहे.
भाइयों बहनों, मेरी बात याद रखना, ये इंडी अलायंस वाले आएंगे तो राम मंदिर पर फिर से बाबरी ताला लगाएंगे. क्या आप चाहते हैं? जोर से बोलिए, चाहते हैं क्या? भाइयों बहनों, एक कांग्रेस पार्टी, इंडी अलायंस परिवारवादी गठबंधन है. वो अपने परिवार का सोच रखने वाले लोग, सारे नेता. लालू जी अपने बेटे को मुख्यमंत्री बनाना चाहते हैं, ममता जी अपने भतीजे को मुख्यमंत्री बनाना चाहते हैं और सोनिया जी अपने बेटे को प्रधानमंत्री बनाना चाहते हैं.
ओडिसातील कटक इथे रॅली झाली. आता ते झारखंडमध्ये प्रचारसभा आणि रॅली घेणार आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज उत्तर प्रदेशच्या बलिया इथे प्रचारसभा घेतली, तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा आज ओडिसाच्या काटाबाजी इथे प्रचारसभा घेणार आहेत.